पिक्चर पाहिला का?
एक नंबरचा तद्दन फालतू सिनेमा आहे.
अहो, पिक्चर मीच बनवला आहे, त्यामुळे फालतू आहे ते नका सांगू. हा फालतू पिक्चर चालला पाहिजे, त्यासाठी काय करता येईल ते सांगा.
controversy क्रिएट करावी लागेल.
ती कशी क्रिएट करायची?
धर्माचा, संतांचा किंवा मग महापुरुषांचा अपमान करावा लागेल.
पण धर्माचा अपमान होईल असा पिक्चरमध्ये काही नाहीये मग?
पिक्चरमध्ये तसं काही नाहीये तर मग पिक्चरला नाव तसं दे, जेणेकरून धर्माचा अपमान होईल.
पण अपमान करण्यासाठी धर्म कोणता घेऊ?
अर्थात सर्वात सहिष्णू धर्म घे, कारण दुसऱ्या कोणत्या धर्माचा तू अपमान करशील तर त्या धर्मातली लोक तुझं तंगडं तोडून हातात देतील.
पण सहिष्णू धर्मातील लोकांना आपण केलेल्या अपमानाचा राग येईल?
नाहीच येणार, त्यांना काहीच फरक पडणार नाही.
अहो, मग controversy कशी होईल?
ती आपण क्रिएट करायची. आपण आपली माणसं पाठवून सिनेमाची पोस्टर फाडायची, शो बंद पाडायचे आणि हे करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करायचे.
पण एवढ्याने पिक्चर चालेल?
सिनेमा चालेल का नाही माहिती नाही, परंतु जिथे या सिनेमाबद्दल फक्त 10 लोकांना माहिती होतं तिथे आता 1000 लोकांना माहिती होणार, चर्चा होणार आणि थोडाफार का होईना सिनेमा चालणार.
पण आपण आधी केलेला अपमान ह्या सामान्य माणसाने लक्षात ठेवला आणि ते पिक्चरला आलेच नाही तर?
<laughs> आपण कधी केला होता अपमान?